दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. अकोले तालुक्यात देखील ठिकठिकाणी शांततेमध्ये मतदान सुरू आहे. अकोले मतदारसंघात एकूण 9 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांचं भविष्य आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. अकोलेच्या राजूरमध्ये सकाळपासूनच शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. अनेक मतदान केंद्रांबाहेर मतदानासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक वयोवृद्ध देखील आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रांवर आले होते.
मतदानाचा हा पवित्र क्षण मी आज या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेलो आहे. मी या महाराष्ट्र राज्यातील तथा या मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हा अतिशय पवित्र असा क्षण आपल्या आयुष्यात या ठिकाणी येतोय. या क्षणाचा आनंद घ्या, आपलं मतदान या ठिकाणी बजवा आणि एक सुजाण नागरिक हा सुजाण देश घडवण्यासाठी, हे राज्य सुरक्षित ठेवण्यासाठी, त्याचबरोबर ह्या मतदारसंघातील विकास कामं पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करा असं आवाहन करतो.
सायंकाळी 6 वाजता मतदान प्रक्रिया संपणार आहे. त्यामुळं मतदार राजा कुणाच्या पारड्यात किती मतं टाकतो हे येत्या 23 तारखेला कळणार आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.